यंदाही उन्हाळ्याचा कडाका वाढलाय. सूर्य आग ओकत असल्यानं अंगाची लाही लाही होतीये. अशावेळी पाणी पिण्याचं प्रमाण वाढतं. फ्रीजमधील गार पाणी आरोग्याला अपायकारक ठरतं. त्याऐवजी नैसर्गिकदृष्ट्या माठात गार होणाऱ्या पाण्यामुळं तहानलेला जीव तृप्त होतो. साहजिकच सध्या मातीच्या माठांना चांगली मागणी वाढली आहे. Kolhapur जिल्ह्यातील panhala तालुक्यातील वारनूळ हे गाव मातीच्या माठासाठी प्रसिद्ध आहे. या गावात बनणाऱ्या माठांना कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कर्नाटकमध्ये चांगली मागणी आहे. गरिबांचा फ्रीज म्हणून ओळख असलेले माठ बनवणाऱ्या वारनूळ गावची कहाणी सांगणारं हे बी न्यूजचं विशेष वृत्त. panhala तालुक्यातील वारनूळ गावात केवळ ऐंशी घरं आहेत. पंधराशे लोकवस्तीच्या या गावात ऐंशी टक्के कुंभार समाजाची घरं आहेत. विशेष म्हणजे या गावाला शंभरपेक्षा अधिक वर्षांची कुंभार कामाची परंपरा आहे. गावातील पन्नास ते पंचावन्न कुटुंब पिढ्यानपिढ्या कुंभार काम करतात. त्यातही मातीपासून माठ बनवण्यासाठी या कुंभार कारागिरांची खासियत आहे. कासारी खोऱ्यातील चिकट मातीपासून या गावात माठ बनवले जातात. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात चाकावर फिरणाऱ्या मातीच्या गोळ्याला आकार देऊन पारंपरिक पद्धतीनं माठ बनवले जायचे. आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मशीनवर चिखल मळला जातो. मळलेल्या चिखलाला माठाचा सुबक आकार देण्याचं कौशल्य इथल्या कुंभार बांधवांनी आत्मसात केलंय. वारनूळ गावात घरटी किमान तीन ते चार माणसं माठ बनवण्याचा व्यवसाय करतात. त्यामध्ये महिलांचाही सहभाग असतो. सध्या उन्हाच्या तीव्र झळा जाणवू लागल्यात. अशावेळी थंडगार पाणी मनाला तृप्त करतं. फ्रीजमधून मिळणारं थंडगार पाणी आरोग्यासाठी अपायकारक असतं. त्यामुळं मातीच्या माठातील पाणी उन्हाळ्यात खऱ्या अर्थानं तहान भागवतं. वारनूळ गावात बनणारी मातीची मडकी आणि माठ प्रसिद्ध आहेत, कारण इथल्या मातीमध्ये पाणी टिकवून ठेवण्याची क्षमता आहे. शिवाय सुबक आकार, उत्तम भाजलेला इथला मातीचा माठ दीर्घकाळ टिकतो आणि मातीच्या सच्छिद्र गुणधर्मामुळे पाणी गार ठेवतो. त्यामुळंच वारनूळ गावात बनणाऱ्या माठांना पश्चिम महाराष्ट्रासह कोकण आणि उत्तर कर्नाटकातून मोठी मागणी आहे. शंभर ते पाचशे रुपयांपर्यंत मिळणारा आणि थंडगार पाणी देणारा मातीचा माठ अर्थात गरिबांचं फ्रीजचं माहेरघर म्हणून वारनूळ गावाची ओळख बनली आहे.
बघायला ही चौथी पिढी आमची ह्या धंद्यामध्ये. पूर्ण सहकुटुंब राबत जरी असलो तरी आता आम्हाला हा धंदा करायला परवडत नाही. वाढती महागाई, परत गो आता चिखल माती जर पाहिलं तर मातीचा आम्हाला तर आमच्या धंद्याला मिळेना झाली इथे आज झाली. आता आमच्याकडनं हा डेरा शंभर रुपयाला नेतात. आज सरासरी ह्या डेऱ्याला आम्हाला किमान किमान दोनशे रुपये तरी एका रेट डेऱ्याला रेट मिळायला पाहिजे, तरी मिळायला पाहिजे, तर कुठं आमचं ह्या म्हणजे पूर्ण बजेट बसेल आमचं.
बी न्यूजसाठी वारनूळहून किरण मस्कर.